करमाळा तालुक्यातील मतदार हा अतिशय सुज्ञ असून प्रत्येक वेळेस तो नवीन उमेदवारास संधी देत असतो यावेळी ती संधी दिदी बागल यांच्या रूपाने एका सुशिक्षित सुजान आणि सुसंस्कृत उमेदवाराला देणार असल्याचे प्रतिपादन दिग्विजय बागल यांनी उत्तर वडगाव येथील कार्यकर्ता दरम्यान केले दिग्विजय बागल हे बागल गटाच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या वतीने संपूर्ण तालुकाभर कार्यकर्ता मेळावा तसेच गावभेट दौरे आयोजित करत असून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद कार्यकर्त्यांमधून तसेच जुन्या नव्या बागल गटाच्या कार्यकर्त्यांमधून मिळत आहे ग्रामस्थ व सर्वसामान्यांची गर्दी या मेळाव्याला होत आहे असे प्रतिपादन देखील दिग्विजय बागल यांनी या दरम्यान केले पत्रकारांशी संवाद साधताना त्यांनी म्हटले की काय या ठिकाणी कार्यकर्त्यांचा कशा प्रकारे प्रसंग आहे प्रतिसाद वाढत चालला आहे काय झालं होतं वर्ष दीड वर्ष आम्ही संपर्कात आता संपर्कात परत चाललो आहे माणसं परत काय असं बागलगट कुठं गेला नव्हतं माणसं कुणीही कुठं हल्लं नाही काय नाही मामांची माणसं आयाशा जागेवर आहेत तर त्यांच्यापर्यंत पोहोचवणं संपर्क साधणं एवढंच महत्त्वाचं आणि जस जेवढं जेवढं म्हणजे प्रत्येक सभा उत्तर उत्तर दिशेनंच चाललेली आहे प्रत्येक सभेला प्रतिसाद वाढत चालतो आपण आपल्या भाषणामधून आदिनाथ कारखाना मकाई कारखाना याच्याविषयी सुद्धा उल्लेख केलेला आहे म्हणजे त्यामुळे कुठेतरी इतर तिकडं लागली होती अशा प्रकारे कुठेतरी चर्चा होती त्यातून तुम्ही तुम एक मार्मिक शब्दातून ते सर्व स्पष्टीकरण दिले याविषयी काय सांगा कारखान्या महाराष्ट्रातच अडचणीत सरकार कारखानदारी एकंदरीतच अडचणीत आहे उत्पन्न आणि खर्च काय अडचणीमुळे आहे ताळमेळामुळं सगळ्यात संस्था अर्थ म्हणजे मकाई नाहीत अपवड थोडी स्ट्रॅटेजी बदलली का आक्रमक या याआधी मकाई असेल किंवा आधीनाथ असेल या संदर्भात बागलघाटाकडून जास्त स्पष्टीकरण किंवा उत्तर प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न कधी झाला नव्हता यावेळी मात्र तुम्ही स्वतः आक्रमक होत आहे याचं कारण एवढंच की आत्तापर्यंत वर्षे दीड वर्ष मकाईची जेवी थकलेली असल्यामुळे आमचीच माणसं थकली होती शरीर त्या माणसांना आम्ही काय बोलावं किंवा आम्ही राजकारण आमच्या डोक्यामध्ये नाहीच तालुक्याचे म्हणजे मतदारसंघाचे आणि कारखान्यांचे प्रश्न कारखाने सक्षम करणे हेच आमचं जा एकमेव ध्यास त्यामुळे हे देणी थकल्यामुळं आम्ही माणसांमध्ये येत नव्हतो किंवा राज्यकर्त्यांना आम्ही उत्तरं देत नव्हतो तो माणसं टीका करीत नाही आम्ही उत्तर बोलावलेलं नाही हां आता आमचे नेते आदरणीय फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली यांच्या नेतृत्वाखाली कारखाने आपल्या कारखान्याचे दिनी गेलेले आहेत आपल्या अडचणी दूर झाल्यात अजून पुढे दिवस चांगले येणार आहेत कारखान्यांसाठी त्यांच्या माध्यमातून आता आम्हालासुद्धा बळ भेटलेलं आहे आम्हालासुद्धा पाठबळ त्यांचा आहे आणि एवढा चांगला गॉडफादर असताना आम्हाला निश्चित काम करायला चांगलं वाटते माणसांमध्ये मा जायला चांगलं वाटतं मला एक ठाम विश्वास आहे की गट कुठंही गेलेला नाही गटाची माणसं कुठेही गेली नाही प्रतिसाद मी बघतोय वाढत चालला अजून तरी फक्त आमच्यावरच चालू आहे ज्यावेळेला रश्मी दिदी परत एकदा सक्रिय होतील त्यावेळेला ह्या तुटीनं वाढ होणार आहे गेल्या दहा विधानसभेमध्ये विधानसभेलाच पागलगट सामोरे मार्गावर विधानसभा लढण्याचं घोषित करत आहे याबाबत काय भारतीय जनता पार्टीने आपल्याला उमेदवारीबाबत काय आपलं बोलणं झालं त्याच्या बाबतीत मी आत्ताच भाष्य करू शकत नाही आमच्या नेत्यांच्या सोबत आमची काय त्या बाबतीत चर्चा झाली पण काय झालं आहे करमाळा तालुक्यामध्ये एक प्रकारचा संभ्रम निर्माण केला गेला गैरसमज पसरवला गेला आहे की एकतर बागलगट अडचणीत आहे बागलगट तीन नंबरला आहे बागलगटाची परिषदेवर निवड होईल विधानसभेतून त्यांचे माघार होईल यांना पाठिंबा त्यांना पाठिंबा असा प्रकार प्रकारे अशा कुठल्याही बोलतापांना माझ्या सर्वच सहकाऱ्यांना माझी विनंती आहे की अशा बोलतापांना बळी न पडता बागलगट हा मामांच्या नावावर चालणारा आहे यंदाच्या विधानसभेमध्ये आम्ही माध्यम आहेत फक्त दिगंबरराव बागल नाव हे विधानसभेमध्ये दाखवून आम आम था था। हे आमचं काम आहे आमचं कर्तव्य आहे निश्चितपणे या तालुक्यात दिसेल कुठल्या मुद्द्यावर इलेक्शनला सामोरं प्रश्न मला तेच वाईट वाटतं की तुम्ही हे जे विचारतात कुठल्या मुद्द्यावर तुम्ही आमदारकीला गट सामोरे जाणार गेले दहा वर्ष झालं पंधरा वर्ष झाले मुद्दे तेच आहे गेले दहा वर्ष झाले तर मी बघतोय मुद्दा कुठला होईल ज्याद्वारे दृष्टीने रेटेवाडी उपसा सिंचन योजना आहे वडशिवने उपसा सिंचन योजना आहे पांढरेवाडीच्या तलावातून गारगाव पाडळी ह्या भागाला पाणी देणं आहे हे हायवेचं जातेगावपासून टेंबुर्णीपर्यंतच्या हायवेचा प्रश्न आहे एमआयडीसीचा प्रश्न आहे अनेक मुद्दे आहेत म्हणजे एकच मुद्दा आहे असा नाही आणि हे मुद्दे जुने जे होते तेच मुद्दे आहेत